तुकाराम महाराजांचा पालखी सोहळा 2 दिवसात पुणे सोलापूर महामार्गावर मार्गस्थ होणार आहे. मात्र याच पुणे सोलापूर महामार्गावर पेवर ब्लॉक बसवून खड्डे बुजवण्याच्या अजब कारभाराची बातमी न्यूज 18 लोकमतनं काल दाखवली होती. बातमीनंतर महामार्ग प्रशासनाला जाग आली असून पुणे सोलापूर महामार्गावर सकाळपासूनच डांबर टाकून खड्डे भरण्याचं काम सुरू करण्यात आलं. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी सुमित सोनवणे आता क्षणाला आपल्याबरोबर आहेत. सुमित, न्यूज 18 लोकमत इम्पॅक्ट म्हणायचा का? सुमित, आपण ही बातमी दाखवली होती, हे खड्डे पेवर ब्लॉकने भरून जे खड्डे पडलेले होते ते भरण्यात आलेले होते, म्हणजे मलमपट्टी थुकपट्टी ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. पण आता न्यूज 18 लोकमतने ही बातमी लावून धरली, आता तिथं डांबरीकरण करण्यात येत आहे. न्यूज 18 लोकमत इम्पॅक्ट म्हणायचं का?
नक्कीच विशाल, हा इम्पॅक्टच म्हणावा लागेल न्यूज 18चा, कारण काल न्यूज 18 लोकमतने ही बातमी दाखवली होती की कशा पद्धतीने पेवर ब्लॉक बसवून त्या खड्ड्यामध्ये पेवर ब्लॉक टाकण्यात आले होते आणि ते खड्डे बुजवण्यात आले होते. आणि त्यानंतर ही बातमी न्यूज 18 लोकमतने दाखवल्यानंतर आज सकाळी महामार्ग प्रशासनाला जाग आली, अजब कारभार केल्याची बातमी दाखवली होती, जाग आली आणि त्यानंतर संपूर्ण जे काही पुणे सोलापूर महामार्गावर ज्या ज्या ठिकाणी पेवर ब्लॉक बसवून खड्डे बुजवण्यात आले होते ते पेवर ब्लॉक बाहेर काढण्यात आले आणि त्या खड्ड्यांमध्ये डांबर आणि त्याच्यावर व्यवस्थित पद्धतीने मलमपट्टी करण्यात आली. त्यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात जाणार होता असं देखील आपण या सगळ्यामध्ये दाखवलं होतं. प्रवासी वारकरी असतील त्यांना या सगळ्याचा त्रास होणार होता हे दाखवलं होतं. आणि त्याच्यानंतर आपल्या बातमीनंतर त्या संपूर्ण जे काही पुणे सोलापूर महामार्गावर जे काही पेवर ब्लॉक बसवण्यात आले होते ते काढून आता व्यवस्थितपणे तो पुणे सोलापूर महामार्ग करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये डांबर देखील टाकण्यात आले आहे आणि वेगवेगळ्या ज्या पद्धतीने जे व्यवस्थित करावं लागतं त्या पद्धतीने महामार्गावर सध्या केले. त्यामुळे या सगळ्याचा कारभार अजब कारभार याची बातमी आपण दाखवल्यानंतर हा संपूर्ण इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळतोय. विशाल,
धन्यवाद सुमित या सगळ्या तपशिलाबद्दल.